उद्दिष्ट काय?
आमचा उद्देश हा या लेक लाडकी योजनाचा प्रचार प्रसार व्हावा हा आमचा उद्देश आहे. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून जे सगळे वारकरी महामंडळी सारख्या महाराष्ट्रातून येतात, भक्तगण येतात, भाविक येतात रायाच्या दर्शनासाठी, ते सगळे कष्टकरी श्रमिक वर्ग आहे आणि कष्टकरी श्रमिक वर्गाच्या तळागाळापर्यंत ही योजना पोचावी त्यासाठी आम्ही हा प्रचार प्रसाराचा रथ या ठिकाणी आणलेला आहे. गोरगरिबांसाठी आहे, लहान मुलींसाठी आहे, पिवळ्या रेशन कार्ड धारकांसाठी आहे, केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आहे, या सगळ्यांसाठी योजना आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून जन्माला आलेल्या मुलीला 5,000, पहिली मुलगी गेली की 6,000 रुपये, त्यानंतर मुलगी सहावी सातवीत गेली की 7,000 रुपये, त्यानंतर मुलगी कॉलेजला गेली की तिला 8,000 रुपये आणि मुलगी 18 वर्षाची पूर्ण झाली की 75,000 रुपये मिळतात. ना म्हणजे जन्माला आल्यानंतर मुलीला जे मिळतात पैसे जे आहेत ते काळी नवी करून तिला अजून थोडंसं टप्प्याटप्प्याने वाढवण्यात आले. जय.